नमस्कार. मराठा आरक्षण हा विषय आता खूप चर्चेत आहे. त्यावर बरीच भाष्य येऊ लागलीत, आधीची वक्तव्य येऊ लागलीत, आताची वक्तव्य येऊ लागलीत आणि यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांना सातत्यानं लक्ष्य केलं चाललंय. मनोज जरांगेंनी एक छान सिस्टीम अडॉप्ट केली आहे, ते म्हणजे ते अगदी एकनाथ शिंदेंचं सुद्धा कौतुक करतायत. म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा खूप उत्तम आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या मराठा आरक्षणाच्या मध्ये देवेंद्र फडणवीस अडचण करतायत असं त्यांचा दावा आहे. बरं, देवेंद्र फडणवीसांना सत्तेवरून खाली खेचणे हेच मिशन जरांगे झालेलं आहे, मिशन आरक्षण नव्हे. कारण आरक्षण जर हवं असेल तर ते ओबीसीतून घ्यायचं आणि ओबीसीतून मिळवायचं, लाभ मिळवायचे, हे सगळं कशासाठी? एक साधं सरळ सोपं गणित कळत आहे. याआधी ईडब्ल्यू एसचं आरक्षण होतं. जरांगे म्हणाले आम्हाला ईडब्ल्यू एसचं आरक्षण नको. ते काय तुमचं तुमचं तुम्हाला ठेवून घ्या, आमचं आम्हाला ठेवून घ्या, ईडब्ल्यू एस नको, असं जरांगेंचं विधान होतं. जरा ते ऐका.
आणि ई डब्ल्यू एसचं ते काय काढू नका डबल डबल, ते तुम्हाला घ्या म्हणा, त्याच्या बदल्यात आम्हाला ते दहा टक्के दुसरं द्या, तुम्हाला घेऊन टाका ते वाटण्याच बुवा. काय म्हणजे जे वावर पिकत नाही ते दिलं डोंगराचं आम्हाला, आणि तुम्ही चांगलं चांगलं काळीचं घेत.
ऐकलं? या ईडब्ल्यू एसच्या मधून मराठा समाजाला किती फायदा होत होता, काय कट ऑफ लिस्ट होती याचा अंदाज आहे. जरांगेंना ईडब्ल्यू एसचं नको आहे. बरं, या राज्य सरकारने आधीच्या कार्यकाळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दहा टक्के एस ई बी सीचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाचं आरक्षण वेगळं दिलं, त्याची अंमलबजावणी चालू आहे. ते हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकेल यासाठीची व्यवस्था बघणं चाललंय. आत्ता त्याची अंमलबजावणी सुरू असताना तेही आम्हाला नको, आम्हाला हवंय तर ओबीसीतूनच, एवढा अट्टहास चालू आहे. बरं, हे ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार केला तर ओबीसीच्या एकूण आरक्षणाच्या संख्या दिसते चांगली, पण तीनशे त्र्याहत्तर जाती त्यात आहेत याचा अंदाज येतो का? बरं, या मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणारा वर्ग हा फक्त भाजपचा आहे का? काँग्रेसचे नेते सुद्धा याला तीव्रतर विरोध करतायत. नाना पटोले यांनी याला मूर्खात काढलं होतं ह्या सगळ्या प्रकाराला. वडेट्टीवारांनी या विषयात तर वेगळंच भाष्य करून ठेवलंय. वडेट्टीवारांचा सरळ सरळ दावा काय आहे तो ऐका, मग तुमच्या लक्षात येईल की काय म्हणायचं आहे. जरा ऐका.
मराठा समाजाला जर ई डब्ल्यू एसमधून दहा टक्के आरक्षणातून फायदा होत असेल तर तो फार मोठा फायदा होतो आहे, परंतु जरांगे पाटलांना त्या फायद्यापेक्षा राजकीय फायदा उपटण्याची त्याची त्यांची मंशा असावी किंवा भूमिका असावी म्हणून ते आग्रही आहेत. पोरांच्या भल्यासाठी आग्रही नाहीत, राजकारणाच्या भल्यासाठी ते आग्रही असावेत असा माझा थेट त्यांच्याकडे आरोप आहे. प्रचंड नुकसान होणार आहे. तरुणांनी, मराठा तरुणांनी या संदर्भातली सध्या अभ्यास करावा. जरांगे पाटलांच्या म्हणण्यावर सगळं काही ठरवू नये, अभ्यास करून त्यांनी आपल्या भविष्याचा निर्णय घ्यावा असंही माझं त्यांना आव्हान आहे. मुळात मी सांगितलं की ओबीसीमध्ये येऊन तीनशे बहात्तर जातीमध्ये येऊन त्यांना फार काही फायदा मिळणार नाही आणि ओपनमध्ये फार काही जाती राहणार नाही. म्हणजे नोकऱ्यांचा संदर्भ जिथे येतो किंवा सोयी सवलतीचा येतो तिथे फार मोठा नुकसान मराठा तरुणांचं होणार आहे. आणि अशा स्थितीमध्ये त्यांनी अभ्यास करून थोडा विचार करून आपण कोणाला साथ देतो, आपलं भलं काय आहे, अहित काय आहे, हित काय आहे याचा विचार करावा.
वडेट्टीवारांची ही वाक्य ऐकल्यानंतर या सगळ्या ओबीसीतून आरक्षणाच्या विषयाला आपला लक्षात येऊ लागतं. म्हणजे मुळात शिक्षणामध्ये आरक्षण, नोकऱ्यांमध्ये आरक्षण या सगळ्या प्रकाराचा लाभ या दहा टक्क्यातून मिळणार आहे. मग ओबीसीत घातल्यावर एवढे दहा टक्के मिळणार आहेत का? सोपा प्रश्न आहे. ओबीसीमध्ये मराठा समाजाला मिळणारं पर्सेंटेज किती असेल? मग नोकऱ्याचा फायदा, ती कट ऑफची लिस्ट बीड, परभणी इथल्या पोलीस दलातल्या कट ऑफची लिस्ट आपण बघितली आहे, याचा फायदा कोणाला झाला हे आपण बघितलंय. एवढं सगळं असताना ओबीसीतूनच का? तर याचं साधं सरळ सोपं कारण आहे. वडेट्टीवार म्हणतात त्याप्रमाणे की जरांगेंना ओबीसीतून आरक्षण हे केवळ राजकीय आरक्षणापोटी हवं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत यात नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी असलेलं आरक्षण मराठा समाजाला उपभोगता यावं आणि सत्ता कायम राखता यावी यासाठीचं हे सगळं षडयंत्र आहे. म्हणजे गावगाड्याची सत्ता, तालुक्याची सत्ता, जिल्ह्याची सत्ता ही खुल्या प्रवर्गातून आली तरीही मराठा समाजाकडे यावी, ओबीसी प्रवर्गातून आली तरीही मराठा समाजाकडे यावी, महिलांकडे गेली या दोन्ही प्रवर्गाच्या तरीही ती मराठा समाजाकडे यावी. म्हणजे खुला प्रवर्ग सर्वसाधारण, सर्वसाधारण महिला दोन संधी, ओबीसी, ओबीसी महिला पुन्हा दोन संधी, म्हणजे एकूण रोटेशनमध्ये चार वेळेला मराठा समाजाला ती पदं राखणं शक्य होणार आहे आणि निवडणुका लढता येणार आहेत. यासाठी तर हे सगळं चाललं नाही ना. ओबीसीकडं असलेला आताचा राजकीय आधार तो काढून घ्यायचा आणि मराठा समाजाच्या ठराविक लोकांच्या हाती सत्ता द्यायची, यासाठी सगळं हे चाललंय का? या सगळ्याचा विचार वडेट्टीवार मांडतायत, मी नाही.
मग वडेट्टीवारांनी मांडलेल्या विषयाला विरोध करायचा नाही, त्यांच्यावर चकार शब्दांनी बोलायचं नाही आणि देवेंद्र फडणवीसांना मात्र शिव्या घालायच्या. खरं तर ओबीसींचा अधिकार काढून मराठा समाजाला देण्याचं काय कारण? बरं, या सगळ्यामध्ये ह्या बदल करून देवेंद्र फडणवीस ज्या जातीचे आहेत त्या जातीला फडणवीसांना काहीतरी द्यायचं आहे ही शक्यताही दिसत नाही. मग अशा वेळी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं, त्यांच्या जातीला टार्गेट करायचं आणि फडणवीसांना सत्तेतून खाली खेचायचं, यासाठीच हे सगळं चाललंय. यासाठीची एक व्यवस्था उभी करणं चाललंय. त्याचा उल्लेख देखील देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे, तोही ऐका.
यापूर्वी काय झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आजही आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ठीक आहे, माझं म्हणणं काय आहे, आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही. आम्ही याला सामाजिक चष्म्यातनं पाहू. काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं नुकसान होईल, फायदा होणार नाही.
काय म्हणाले ते? ते म्हणाले की या सगळ्याला पोचणारी व्यवस्था कोणती आहे? ही सगळी व्यवस्था निर्माण केली गेलेली आहे आणि केवळ देवेंद्र फडणवीसांना सत्तेतून पायउतार व्हायला लावायचं आणि पुन्हा या सगळ्या शरद पवार, उद्धव ठाकरे यासारख्या माणसांना रान मोकळं करून द्यायचं, यासाठीच हे सगळं चाललंय हे आपल्या लक्षात येतं. नमस्कार.